आज मुंबईत अदानी समूहाच्या विरोधात ठाकरे गटाचा धारावी बचाव मोर्चा, तर धारावीकरांना घर मिळू नये यासाठी ठाकरेंचा मोर्चा, फडणवीसांचा आरोप. नागपुरात आज भाजपची प्रदेश कार्यसमितीची बैठक, फडणवीस बावनकुळेंसह पंकजा मुंडे करणार मार्गदर्शन. वर्ध्यामध्ये आज ओबीसी आरक्षण बचाव महाएल्गार सभा, भुजबळ, शेंडगे, तायवाडे, पडळकर राहणार उपस्थित. मुंबई बॉम्बस्फोटातील आरोपी सलीम कुत्ताच्या पार्टीमध्ये ठाकरे गटाचे सुधाकर बडगुजर कसे, व्हिडिओ दाखवत नितेश राणेंची कारवाईची मागणी, तर चौकशीसाठी फडणवीसांकडून एसआयटीची स्थापना. सलीम कुत्ता आणि माझा काहीही संबंध नाही, व्हिडिओ मॉर्फ असू शकतो, नितेश राणेंच्या आरोपांना सुधाकर बडगुजर यांचं उत्तर, तर नाशिक पोलीस कमिशनरांकडून बडगुजरांची चौकशी. बीडच्या जाळपोळीच्या प्रकरणी दोन दिवसात एसआयटी स्थापन करण्याची फडणवीसांची घोषणा, दंगलीमध्ये सहभाग असलेल्या कुठल्याच आरोपीला सोडणार नसल्याचाही दिला इशारा. आणि शिवसेना आमदार अपात्रतेच्या निकालासाठी विधानसभा अध्यक्षांना सुप्रीम कोर्टाकडून मुदतवाढ, नार्वेकरांना दहा जानेवारीपर्यंत निकाल द्यावा लागणार.